नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य, मनपाच्या भोंगळ कारभाराचा एम I am पक्षाने केला निषेध. धुळे शहरातील अनेक भागात गेल्या दोन आठवड्यांपासून घंटा गाड्या बंद असल्याने शहरात स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. दरम्यान धुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून परिसरात दुर्गंधी व अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. या गंभीर परिस्थितीवर एम I एमच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनाकडे तातडीने उपाययोजनेची मागणी केलेली असून या संदर्भात आज रोजी एम I am पक्षातर्फे मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. तसेच मनपा प्रशासनाचा भोंगळ कारभाराचा निषेधार्थ मनपासमोर निदर्शनही करण्यात आले. दरम्यान यावेळी एम I am पक्षाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अमिता पाटील दगडे यांना निवेदन दिलं आहे. ते शहरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले, अनेक ठिकाणी घंटा गाड्या येत नाही, कचरा गाडी येत नाही, त्याच्यानंतर ट्रॅक्टर येत नाही कचरा उचलायला आणि शंभर फुटी रस्त्याचंही निवेदन दिलं आहे, त्याच्यावर कारवाई झाली नाही. शहरात मोकाट कुत्र्यांचा गंभीर प्रश्न आहे, लहान बालकांना चावा घेत आहे, आबालवृद्धांचं घरून निघणं फार दुष्वार होऊन गेलं आहे. याबाबत आम्ही आज मॅडमशी चर्चा केली की वार्ड नंबर चौदा, पंधरा, एकोणावीस, चार नंबर वार्ड या ठिकाणी घाणीचं फार फार मोठं साम्राज्य आहे. सो सोळा नंबर वार्ड आणि शंभर फुटीचंही निवेदन दिले आहे. अशा सर्व शहरातील जे मुस्लिम बहुल भाग आहे तिथं घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणावर आहे. ट्रॅक्टर येत नाही, ट्रॅक्टरवाल्यांचा संप झाला आहे. ॲक्वा ज्या दो दोन गाड्या डंपर आहेत त्या बंद पडल्या आहे, त्याच्यामुळं नाल्याची साफसफाई होत नाही. आशाना कॉलनीचाही प्रश्न आम्ही लावून धरला, तिथेही नाल्यावर मोठ्या प्रमाणावर कचरा साचला आहे, तिथेही डंपर दिलेले नाही टॅ आणि जे सी बी दिलेलं नाही. या सर्व समस्यांचं लक्ष आम्ही मॅडम यांच्याकडं भेट नोंदवलं आहे आणि त्यांना याबाबतची जाणीव करून दिली आहे की येत्या आठ दिवसामध्ये जर कचऱ्याचा प्रश्न सोडवला गेला नाही तर एम I am पार्टीच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करू.